सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर मैत्रिणींनो, आता लवकरात लवकर शारदीय नवरात्राला सुरुवात होणार आहे आणि आपल्या महिलांचा हा खूप आवडता सण असतो शारदीय नवरात्र म्हणजे. या नवरात्रीमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालत असतो, वेगवेगळे देवीसाठी नैवेद्य बनवत असतो आणि काही सेवा पण करत असतो. तर आता त्यामध्येच एक खूप महत्त्वाची सेवा म्हणजे दुर्गा सप्तशती. आता ही दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करायचं आज आपण हे बघणार आहोत. तर हा ग्रंथ मी आपलं स्वामी समर्थ सेवा केंद्रातला आहे, दिंडोरी प्रणित आहे, हा मराठीमध्ये आहे. तर मग अशा प्रकारचा हा ग्रंथ भेटत असतो. तुमच्या तिथं कुठं एखादं काही केंद्र वगैरे असेल तरी तुम्हाला हा ग्रंथ मिळून जाईल तिथं. तर अशा पद्धतीने आहे हा ग्रंथ. तर आता याचं वाचन कसं करायचं ते आज आपण बघणार आहे. तर मैत्रिणींनो, प्रत्येकाच्या घरामध्ये काही लहान मुलं असतात, काही वृद्ध माणसं असतात, काही आजारी व्यक्ती असतात आणि त्याच्यामुळं आपल्याला समजा पहाटे लवकर उठून जरी वाचायचं म्हटलं किंवा मधून मधून वा वाचन करत असताना तीनदा तीनदा कधी कधी उठावं लागतं किंवा अजून काही घरामध्ये सकाळी सकाळी काही जणांना डबे द्यावा लागतात. तर याच्या ह्या सगळ्या अडचणींमधून पण आपण हे दुर्गा सप्तशतीचं वाचन करणार आहोत. प्रत्येक महिला दिवसातून नऊ नऊ दिवसांतून नाही काही तर नऊ पाठ तरी करेलच असं प्रत्येकाने संकल्प करायचा आहे आपण. आणि जास्तीत जास्त महिलांनी दुर्गा सप्तशतीचं वाचन करायचं आहे. तर बघू आता आपण दुर्गा सप्तशतीचं वाचन कसं करतात ते. तर दुर्गा सप्तशतीचं वाचन ज्या आपण घटस्थापनेच्या दिवशीच करत असतो त्याची सुरुवात. पण कधी कधी काय होतं, घटस्थापनेच्या दिवशी खूप कामं असतात, आपल्याला घट बसवायचा असतो आणि सर्व वस्तू जमा करायच्या असतात. मग त्याच्यामध्ये काय होतं, वेळच मिळत नाही आपल्याला घटस्थापनेच्या दिवशी दुर्गा सप्तशतीचं सप्तशतीचं वाचन करण्यासाठी. तर मग आता आपण काय करायचं, त्या दिवशी पहिल्या दिवशी स्किप करायचं वाचन आणि आपण दुसऱ्या दिवशी बसून पाठ करायला चालू करणार. मग दुसऱ्या दिवशी आपण पण सर्वात प्रथम संकल्प करून घ्यायचा. आपण कुलदेव, आपली जी कुळदेवी तिला सांगायचं आपण किती पाठ करणार आहेत किंवा <clears throat> तुमची काय इच्छा आहे ते सर्व आपण देवीला सांगायचं आणि मग तिथून पुढं आपण पाठ करायला सुरुवात करायचं. तर पाठ करताना सर्वप्रथम दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना आपण सर्वप्रथम स्वामी स्तवन वाचन करणार आहोत. तर स्वामी स्तवन वाचन हे तुम्हाला आपलं नित्यसेवेचे जे पुस्तक असतं केंद्रामध्ये तिथं मिळून जाईल. त्याच्यात जे स्वामी स्तवन आहे ते सर्वात प्रथम त्याचं वाचन करायचं. त्याच्यानंतर मग इथं बघा देव्या कवचम आहे, अर्गला स्तोत्र आहे आणि त्या किलक स्तोत्रम आहे इथं. ते किलक स्तोत्रम झालं का इथं आपल्याकडं अनुक्रमे यामध्ये दिलेले आहे. एक ते तेरा अध्याय पूर्ण वाचायचे. मग त्यानंतर आपण तेरा अध्यायाचे वाचन झाल्याच्या नंतर मग आपण परत एक ते तेरा अध्याय वाचन करणार आहोत. एक ते तेरा अध्याय वाचन करताना आपण उठायचं नाही, आपलं आसन सोडायचं नाही, कोणासोबत बोलायचं पण नाही आपण. ते झाल्याच्या नंतर मग आपण तंत्रोक्त देवी सुक्त आहे, प्राधानिक रहस्य आहे आणि त्याच्यानंतर वैकृतिक रहस्य वाचायचं आपण. वा वैकृतिक रहस्य वाचून झाल्याच्या नंतर मूर्ती रहस्य वाचायचं आणि त्याच्यानंतर मग आपण क्षमापण स्तोत्र वाचणार आहोत. क्षमापण स्तोत्र वाचन झालं म्हणजे मग त्यानंतर आपला एक पाठ पूर्ण होतो. एक पाठ पूर्ण झाल्याच्या नंतर मग आपण त्यानंतर गणपतीची आरती करून घेणार आहे आणि आपली जी कुळदेवी असती कुळदेवी मग त्या कुळदेवीची आपली जी आरती आहे ती आरती पण करून घ्यायची आहे. मग अशा पद्धतीने आपल्या दुर्गा सप्त सप्तशतीचा एक पाठ होतो. हे पूर्ण वाचन झाल्याच्या नंतर आपला एक पाठ होत असतो. मग कधी कधी आपल्याला प्रश्न पण पडतो का आपण उद्यापन कसं करायचं, कधी करायचं, असा पण भरपूर महिलांचा प्रश्न असतो का आता आपण नऊ पाठ केलेत किंवा काही महिला चौदा पाठ करतात, काही महिला एकवीस पाठ करतात, काही काही महिला तीन पाठ करतात, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार ज्याला जसा वेळ भेटेल तसं पण काही पण आपण उद्यापन कसं करायचं त्याचा आपल्याला हा प्रश्न पडत असतो. मग त्याच्यानुसार आपण असं आपल्या आपल्या पद्धतीनेच ठरवायचं. आता कधी कधी काय होतं, काही काही भागामध्ये ना अष्टमीला घट हलवतात, काही भागांमध्ये नवमीला घट हलवतात, पण आमच्याकडं दसऱ्याच्या दिवशी घट हलवले जातात. मग आम्ही दसऱ्याच्या दिवशीच उद्यापन होतं दुर्गा सप्तशतीचं. तर तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने ज्या दिवशी घट हलवला जातो त्या पद्धती त्या दिवशीच तुम्ही दुर्गा सप्तशतीचं उद्यापन करून घ्यायचं. मग आपण घट हलवण्याच्या दिवशी आपण काहीतरी गोडधोड बनवत असतो. काही भागांमध्ये पुरणपोळी केली जाते. नऊ दिवसांचा उपवास पण असतो काही महिलांना, मग तो पण सोडायचा असतो त्यांना. मग त्या पुरणपोळी बनवूनच तो नैवेद्य पुरणपोळीचा नैवेद्य देवीला दाखवतात आणि त्यानंतर घट हलवतात आणि मग त्या पण उपवास सोडवत असतात. असं मग तोच नैवेद्य आपण दुर्गा सप्तशती ग्रंथाला दाखवायचा आणि मग आपलं उद्यापन त्या दिवशी आपोआपच होऊन जातं. मग असं आहे उद्यापन कसं करायचं त्याचं. आणि दुसरं अजून एक आहे का त्या दिवशी आपण अजून काय काय करू शकतो दसऱ्याच्या दिवशी, तर आपण त्या दिवशी अजून पूर्णाच्या दिव्यांनी आपण देवीची आरती करू शकतो किंवा मग अजून आपल्याला देवीची तळी पण भरायची असती. मग असं या सगळ्या सेवांमध्ये दुर्गा सप्तशतीचं उद्यापन पण होऊन जातं. आणि काही महिलांचा प्रश्न पण असा अजून असतो का मला आता समजा एकच पाठ करायचा आहे, मग मी कधी करू, मला वेळच नाही आहे, असं पण असतं कधी कधी. तर मग तुम्हाला ज्या दिवशी वेळ आहे ना, समजा पहिल्या दिवशी नाही वेळ भेटला घटस्थापनेमुळं, मग ज्या दिवशी दुसऱ्या दिवशी वेळ आहे तर दुसऱ्या दिवशी कधी पण केलं, नऊ दिवसामध्ये तुम्ही कधी पण पाठ करू शकता, तो काही विषय नसतो, जसं आपल्याला वेळ आहे तसं. मग कधी कधी पण काय होतं, आपल्याला खूप इच्छा पण आहे घट आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायची, पण मग आपण कधी कधी महिलांना वाटतं आपण घटस्थापना केलेली नाही आहे किंवा काय. मग कधी एखाद्या महिलेचे जे आपले कुलदेवीचे टाका असतात ते सासू सासऱ्यांकडे असतात आणि त्या नोकरीच्या निमित्ताने शहरात किंवा असं कुठंतरी बाहेर राहणार असतात. मग त्यांनी काय करायचं, आपल्या घरामध्ये एक दोन काहीतरी देवघर असतं छोटं, आपण किती जरी बाहेर राहिलो तरी, रेंटने राहिलो तरी, मग तिथं दे देवीच्या समोरच तिथं आपल्या देवघराच्या समोरच बसून आपण अखंड दिवा लावून ठेवायचा नऊ दिवसांसाठी आणि तिथं तुम्ही दुर्गा सप्तशतीचं पाठ करू शकता. आपल्या जशी इच्छा आहे, जसे होतील तसे तीन करू शकता, पाच करू शकता, सात करू शकता, अकरा, एकवीस करू शकता. अशा पद्धतीने दुर्गा सप्तशतीचं पाठ करायचा असतो आपण. आणि आता याच्यासाठी नियम पण आहेत काही. तर दुर्गा सप्तशतीचं पाठ करताना महिलांनी नेहमी हिरव्या बांगड्याच घालाय घालायला पाहिजे, कपाळाला कुंकूच लावायला पाहिजे. आपलं जे शृंगार सांगितलेला आहे तो आपण पूर्ण ह्या नऊ दिवस ठेवायचाच आहे. आणि साडी घालायची. आता नवीन एक नवीन फॅशन पण आलेली आहे आणि एक त्या पद्धतीने आपण कुळदेवीला पण आता साड्या घालतात नऊ दिवस नऊ कलरच्या. तर त्या पद्धतीने ज्या दिवशी तुम्हाला कलरची साडी असेल तर ती घालू शकता, नसेल तर मग पण साडी घालायला पाहिजे असं. मग साडी पण घालायची, कुंकू लावायचं, हिरव्या बांगड्या घालायच्या, ब्रह्मचर्याचं पालन करायचं, परान्न घ्यायचं नाही. आणि अशा पद्धतीने काही नाही, साधे सोपे नियम आहेत, वेगळं काही नाही आहे. अशा पद्धतीने नियमाचं पालन करायचं आणि दुर्गा सप्तशतीचं पाठ पाठ करायचा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की दुर्गा सप्तशतीचं वाचन करा. Thank you.